नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. गेल्या 31 दिवसापासून महाबोधी बुद्धविहाराजवळ बौद्ध भंत्यांचं आंदोलन चालू आहे आणि हे आंदोलन कशासाठी चालू आहे तर त्यांचे स्वतःचे हक्क मागण्यासाठी. त्या ठिकाणी जो काही कायदा लावण्यात आलेला आहे BTMC कायदा, तो रद्द करण्यात यावे अशी मागणी जी आहे त्या बौद्ध भंतेंकडून केली जात आहे. परंतु सदरील सरकार त्यांचा एकही शब्द ऐकायला तयार नाही किंवा त्यांचं आंदोलन त्या ठिकाणी जाय शमवण्याचं किंवा बंद पाडण्याचं काम त्या ठिकाणच्या सरकारकडनं केलं जात आहे. सध्या अशी माहिती समोर निघून येत आहे की त्या ठिकाणी असणारे जे बौद्ध भंते होते, ज्यांचं आंदोलन त्या मंदिर परिसरामध्ये, ज्या बुद्धविहाराच्या परिसरामध्ये चाललं होतं, ते आंदोलन आता तेथून उचलून त्यांना जवळपास 2 किलोमीटर लांब त्या ठिकाणी हलविण्यात आलेलं आहे. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून जे हे आंदोलन चालू आहे, आज जवळपास 31 दिवस या आंदोलनाला झाले आहेत आणि त्या ठिकाणी बौद्ध भंते आंदोलन करण्यासाठी बसलेले आहे आणि त्यांच्या आंदोलनाचा जो वणवा आहे तो संपूर्ण देशभरामध्ये चांगलाच पेटलेला आहे. त्यांची परिस्थिती संपूर्ण देशभरातील भीमसैनिकांपर्यंत पोहोचली आणि त्यानंतर आता प्रत्येक राज्यामधून, प्रत्येक जिल्ह्यामधून जे आहे बौद्ध भंतेंच्या समर्थनासाठी त्या ठिकाणी आंदोलने, उपोषणे व रॅल्या निघायला लागलेल्या आहेत. महाराष्ट्रातील जवळपास प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे आहे त्या ठिकाणी आंदोलन किंवा उपोषण किंवा त्या ठिकाणी रॅली काढण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी जे आहे मित्रांनो, झालेलं असं आहे की बौद्ध भंते जे आहेत ते उपोषणाला बसलेत आणि त्यांचं म्हणणं आहे की महाबोधी बुद्धविहारावरती जो ब्राह्मणांचा कब्जा आहे तो काढून टाकण्यात यावा. परंतु मित्रांनो, एवढं सर्व घडत असताना देखील कुठल्याही आमदार खासदारांनी ज्या बौद्ध समाजाचा आवाज उठविण्याचं काम केलं नाही किंवा महाराष्ट्रातील कुठल्याही आमदारांनी त्या विरोधात ज्या कुठलं वक्तव्य वगैरे केलेलं नाही. परंतु त्या ठिकाणी ज्या मित्रांनो, चंद्रशेखर आझाद जे की उत्तर प्रदेश या ठिकाणचे खासदार आहेत, त्यांनी जे आहे थेट त्या ठिकाणी विधानसभेमध्ये जे आहे हा आवाज उठविलेला आहे. त्या ठिकाणी त्यांनी थेट लोकसभेमध्ये जे आहे मोठ्या प्रमाणात आवाज उठविलेला आहे. बौद्ध समाजाबद्दल ते काय म्हणाले तर आपण पाहणारच आहोत.
लगातार मदद कर रही है, क्योंकि भारत एक धर्मनिरपेक्ष राष्ट्र है। मोदी जी खत्म कर रहा हूं, खत्म कर, ये तो आवाज का हाल देख लो आप क्या है।
करिए, कंप्लीट करिए प्लीज।
भारत एक धर्मनिरपेक्ष राष्ट्र है, लेकिन मैं ऐसा समझता हूं जिनकी सरकार है उन्हीं की बात होगी, मुसलमानों की, जैनों की, सिखों की, रविदासियों की और बौद्धिस्टों की जो आंदोलन कर रहे हैं और पुलिस लाठी मार रही है। मैं समय रहते चेतित कर रहा हूं, सरकार को चिंता करनी चाहिए कि बौद्धिस्टों का अपमान ज्यादा दिन बौद्धिस्ट बर्दाश्त नहीं करेंगे। महाबोधि विहार हमारा हक है और वो देना पड़ेगा। आपका बहुत बहुत धन्यवाद। जय भीम, जय भारत।
तर मित्रांनो, तुम्ही ऐकलं की चंद्रशेखर आझाद हे नेमकं काय म्हणाले, त्यांनी कशा प्रकारे त्या ठिकाणी बौद्ध समाजाचा आवाज उठविण्याचं काम केलेलं आहे किंवा बौद्ध समाजाला न्याय मिळवण्यासाठी त्यांनी एक पाऊल पुढे उचललेलं आहे. या संदर्भात जे आहे मित्रांनो, गेल्या काही दिवसापूर्वी जे आहे एक बिहारचे आमदार जे होते मित्रांनो, त्यांनी देखील आवाज उठवला. त्यांच्या विधानसभेमध्ये जे आहे त्यांनी थेट त्या ठिकाणी बौद्ध विहाराचा प्रश्न उभा केला व त्यांनी थेट सांगितलं ज्या ठिकाणी जो महाबोधी बुद्धविहार आहे ते बौद्धांचा आहे आणि त्याचा ताबा जो आहे बौद्ध समाजाला देण्यात यावा आणि त्या ठिकाणी असणारे सर्व ब्राह्मण पुजारी यांना हटून देण्यात यावा अशी मागणी त्यांनी केली. आणि त्यानंतर त्यांचा जो मागणी केलेला व्हिडिओ जो आहे सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला व संपूर्ण बौद्ध समाजाकडनं त्यांना जे आहे मोठ्या प्रमाणात त्यांचे आभार देखील मानण्यात आले.
इसी वजह से, इसी प्रताड़ना के वजह से 14 अक्टूबर 1956 को बाबा साहब ने बौद्ध धर्म को अंगीकार किया।
और बोध गया महाविहार जो BTMC act 1949 जो बना वो आज भी कार्यरत है, जिसके तहत उसमें 4 बौद्ध लोग होंगे, 4 हिंदू लोग होंगे और जिला पदाधिकारी जो हिंदू होगा उसके पदेन अध्यक्ष होगा।
एक मिनट और आपके पास है।
महोदय, हम ये कहना चाहते हैं कि ये 9 सदस्यों में 5 हिंदू होंगे, 4 बौद्ध होंगे। क्या ये सिर्फ बौद्ध धर्म के लिए लागू होता है? यदि ये लागू होता है, संविधान लागू हो गया तो BT act को खत्म करना चाहिए और उनको भी आर्टिकल 26 के तहत उनको भी धार्मिक स्वतंत्रता का अधिकार है, उन बौद्ध भाइयों को भी मिलना चाहिए। यदि नहीं ऐसा है तो हम तो मांग करते हैं सदन से कि अयोध्या मंदिर में भी इस्लाम धर्म के मानने वालों को मेंबर बनाया जाए, जैन धर्म के मानने वालों को मेंबर बनाया जाए, बौद्ध धर्म के मानने वालों को मेंबर बनाया जाए। ये सिर्फ बोध गया महाविहार के लिए ये एक्ट क्यों काम कर रहा है?
तरी मित्रांनो, हा जो मुद्दा आहे मोठ्या प्रमाणात तापलेला आहे. महाराष्ट्रात देखील मोठ्या प्रमाणात या विरोधात आंदोलने उपोषणे चालू आहेत. तर सर्वात अगोदर तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो, हे जे महाबोधी बुद्धविहार आहे या ठिकाणी जे आहे ते बुद्धविहार ज्या ठिकाणी गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली होती, ज्या ठिकाणी गौतम बुद्धांनी अनेक दिवस काढले होते तो ते ठिकाण आहे आणि ते ठिकाण असल्यामुळे ते जे आहे बौद्ध समाजासाठी अत्यंत पवित्र व सर्वात मोठं असं ठिकाण मानलं जातं. परंतु त्या ठिकाणी जे आहे मित्रांनो, त्या ठिकाणच्या राज्य सरकारने एक कायदा बनविला आणि त्या कायद्यानुसार जे आहे मित्रांनो, ते जो बौद्ध मंदिर आहे त्या ठिकाणी त्यांच्या कमिटीमध्ये 4 जे आहेत ब्राह्मण समाजाचे लोक असतील व 4 जे आहेत बौद्ध समाजाचे लोक असतील आणि त्यानंतर एक जिल्हाधिकारी देखील त्या ठिकाणी त्या कमिटीमध्ये असेल असं बोललं जातं. परंतु मित्रांनो, जेव्हापासून त्या ठिकाणी ब्राह्मण समाजाला त्या याच्या टीममध्ये घालण्यात आलं किंवा त्या कमिटीमध्ये जे त्यांना स्थान देण्यात आलं तेव्हापासून जे आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात एक गोष्ट आपल्याला पाहायला मिळाली. त्या ठिकाणी असणाऱ्या बुद्ध मूर्त्या ज्या होत्या त्यांना ज्या पाची पांडव सांगण्यात आलं व त्यासोबत त्या बुद्ध मूर्त्यांचं व त्या ठिकाणी असणाऱ्या बुद्धविहारांचं देवीकरण करण्यात आलं आणि त्या ठिकाणी जे आहे मित्रांनो अनधिकृतपणे त्या ठिकाणी वेगवेगळी माहिती अशी पुरवली जाऊ लागली की सनातन धर्माचं मंदिर आहे किंवा या ठिकाणी सनातनी लोकांचा कब्जा आहे, अशा त्या ठिकाणी गोष्टी करण्यात आल्या. आणि ही गोष्ट जेव्हा बौद्ध समाजाच्या लक्षात आली तेव्हा त्या ठिकाणी जे आहे बौद्ध भंते उपोषणाला बसले. आणि मित्रांनो, बौद्ध भंते जे आहेत त्या ठिकाणी उपोषणाला बसल्यानंतर आज जवळपास 31 दिवस होत आलेले आहेत, परंतु त्या ठिकाणचं प्रशासन जे आहे कुठल्या प्रकारची त्या ठिकाणी बौद्ध समाजाला समर्थन करण्यासाठी किंवा बौद्ध समाजाच्या बाजूने उभे राहण्याचं काम न करता त्या उलट त्या ठिकाणी जे आहेत ते फक्त बौद्ध समाजाच्या विरोधात कार्यक्रम करताना दिसत आहेत. कारण मित्रांनो, ज्या ठिकाणी जे मंदिर आहे महाबोधी विहार आहे त्या ठिकाणी जे बौद्ध भंतेंचं आंदोलन उपोषण चालू होतं त्यांना त्या ठिकाणावरून हटविण्यात आलं, त्यांना त्यापासून ज्या जवळपास 2 किलोमीटर लांब त्यांना बसविण्यात आलं आणि जेणेकरून जे ते बौद्ध समाजात जे आंदोलन चालू होतं, बौद्ध भंतेंचं जे आंदोलन चालू होतं त्या ठिकाणी असणाऱ्या लोकांना ते दिसू नये म्हणून त्यांच्यासमोर मोठमोठ्या गाड्या उभ्या करण्यात आल्या. ज्या विदेशातील जे बौद्ध समाज जो त्या ठिकाणी येतो त्या ठिकाणी ज्या आहे त्या गौतम बुद्धांनी ज्या ठिकाणी ज्ञान प्राप्ती केली त्या ठिकाणी माथा टेकण्यासाठी येतो त्याच ठिकाणी त्यांनी अशा प्रकारचं काम केलं. कारण बौद्ध समाज जो काय या ठिकाणी जे काय आंदोलन करत आहे विदेशापर्यंत पोहोचायला नको म्हणून त्यांनी असं काम केलेलं दिसतं. आणि त्याचसोबत आपल्या या ठिकाणी असणारी प्रस्थापित मीडिया देखील मित्रांनो बौद्ध समाजाच्या बाजूने एक शब्दही काढायला तयार नाही. या आंदोलनाला जवळपास 31 दिवस झालेत, परंतु अजूनही या ठिकाणी असणाऱ्या प्रस्थापित मीडियाने एकही शब्द किंवा एकही वक्तव्य किंवा एकही बातमी त्या ठिकाणी लावलेली नाहीये. हे संपूर्ण आंदोलन फक्त सोशल मीडियावरती जे काही न्यूज चॅनल आहेत तेच हे आंदोलन दाखवत आहेत किंवा सोशल मीडियामुळे आंदोलन मोठ्या प्रमाणात सर्व ठिकाणी माहिती होत आहे. त्याउलट प्रस्थापित मीडिया हे आंदोलन दाबण्याचंच काम करत आहे आणि सरकार देखील तेच काम करत आहे. त्यामुळे बौद्ध समाजामध्ये मोठं रोषाचं वातावरण आपल्याला पाहायला दिसत आहे. आणि त्या ठिकाणी जे आहे मित्रांनो, अनेक व्हिडिओ, अनेक फोटो सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे, शेअर केले जात आहेत आणि बौद्ध समाज त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात न्याय मागण्याचं काम करत आहे किंवा त्या ठिकाणी आपल्याला न्याय भेटेल यासाठी रस्त्यावर अनेक जिल्ह्यांमधून, अनेक राज्यांमधून उतरलेला आहे. परंतु मित्रांनो, प्रशासनाला कुठल्या प्रकारची त्या ठिकाणी जाग येत नाही किंवा प्रशासन त्या ठिकाणी मुद्दामून बौद्ध समाजाचा आवाज ते उठू देत नाहीये किंवा त्यांना न्याय मिळवून द्यायचा नाही म्हणून असं वागताना आपल्याला दिसत आहे. तरी मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून नक्कीच सांगा आणि हा व्हिडिओ जर तुम्ही जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला मात्र विसरू नका. आणि बौद्ध महाबोधी आंदोलन तुमच्या जिल्ह्यामध्ये झालं आहे की नाही त्याची देखील कमेंट करून नक्कीच माहिती द्या. आणि मित्रांनो, हे जे आंदोलन आहे यासाठी अनेक राजकीय पक्षांनी देखील सपोर्ट दिला, अनेक राजकीय पक्ष देखील मैदानात उतरलेले आहेत, जसे की वंचित बहुजन आघाडी, त्यासोबत मायावती यांचा बसपा, अशा अनेक पक्ष जे आहेत बौद्ध समाजाच्या बाजूने आवाज उठविण्यासाठी रणांगणात उतरलेले आपल्याला दिसत आहे. आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये त्या ठिकाणी जे आहे बाळासाहेब आंबेडकर हे जे आहेत त्या ठिकाणी जाऊन त्या आंदोलनाच्या ठिकाणी भेट घेणार असल्याची देखील माहिती सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. सदरील तुम्हाला याबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद मित्रांनो.